नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from simple cooking. आज आपण बघणार आहोत ज्वारीची साधी भाकरी आणि आंबाड्याची भाजी. आता हे आंबाड्याचे पानं गोल पण असतात, ते विदर्भात मिळतात. आपल्या तळहातासारखा यांचा गोल आकार असतो, साधारणपणे असा कमळाच्या पानासारखा असा गोलसर. आणि हा जो आंबाडा आहे, पपईची पानं तुम्ही पाहिली असतील तसाच असा 5 याचा त्याचा आकार असतो. चला आपण जाऊया किचनमध्ये आणि साहित्य बघूया. तर ही आंबाडी, हिला माती खूप असते, त्यामुळे हिला धुवून स्वच्छ मी चिरून घेतली आहे. प्रत्येक ठिकाणी आंबाडीची भाजी करण्याची पद्धत खूप वेगळी असते, त्यामुळे कोणी चण्याची डाळ घालतं, पण आमच्या विदर्भाकडे तुरीची डाळ घालून आंबाड्याची भाजीची करायची पद्धत असते. तर मी साधारणपणे 2 चमचे तुरीची डाळ, 1 चमचा मुगाची डाळ आणि तांदूळाची कणी घातली जाते, त्यामुळे तांदूळाचा रवा मी यामध्ये घातला आहे, भिजवला आहे, तो दिसत नाही आहे खाली, तर तो बघा हा असा तांदूळाचा रवा पण यामध्ये आहे. तर आता ही आंबाड्याची भाजी, त्यामध्ये हे सगळं टाकायचं, हळद, हिंग, मीठ टाकायचं आणि हिला पाणी टाकून शिजवून घ्यायचं. तर आता आपण हा कुकर लावून घेऊया. कुकर लावताना त्यामध्ये हळद, हिंग मी घालणार आहे आणि मग त्या कुकरच्या आपण 3-4 शिट्या करून घेऊया. तशी आपली डाळ भिजलेलीच आहे, त्यामुळे पहिल्या शिटीतच डाळ शिजून जाईल. हा थोडा हिंग आणि हळद मी यात घालते आहे आणि आता हे थोडंसं शिजण्यासाठी मी यामध्ये मीठ पण घालून घेते. तर आता ही मी भाजी इकडे शिजायला लावून देते. आंबाड्याची भाजी करण्यासाठी काल आपण राजस्थानी चटणी केली होती लाल मिरची आणि लसणाची, हिचा वापर आपण करणार आहोत. यामध्ये काहीही मसाले वगैरे घातले जात नाही, काही जास्त केलं जात नाही, त्यामुळे आपण फोडणीमध्ये हा लाल मसाला टाकला आणि माझ्याकडे मेथीची पावडर आहे, त्यामुळे ॲक्च्युली आंबाडीच्या भाजीला फोडणी घालताना 4 मेथीचे दाणे घातले जातात, पण ही भाजलेल्या मेथीची पावडर असल्यामुळे मी ही मेथीची पावडर त्यावर घालणार आहे आणि माझ्याकडे ब्राह्मणी काळा गोडा मसाला आहे तो घालणार आहे. आज माझ्या आंबाडीच्या भाजीचं साहित्य फक्त या तीनच गोष्टी आहे. खूप साधी भाजी आहे, पण हिला गोळा भाजीच म्हटलं जातं, दुसरं काही याला नाव नाही. आणि या भाजीसाठी मी हे भाकरीचं पीठ आता मळून घेतलं आहे. तर मी आता भाकरी थापून घेते, तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतील. मग आपण आपल्या आंबाडीच्या भाजीला फोडणी देऊया आणि तोपर्यंत मी एक भाकरी थापून तुम्हाला दाखवते. मी तव्यावर टाकलेली आहे आणि मी आता दुसरी भाकरी पण थापून घेत आहे. आपल्या कुकरला आता पहिली शिट्टी येईल. मी आंबाडीच्या भाजीच्या साधारणपणे 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार. आता आपली ही एक भाकरी झालेली आहे आणि मग कुकर थंड झाला की आपण फक्त आंबाडीच्या भाजीला दोन्ही शिट्टी झालेली आहे, 5 आणि 6.
आता ही भाकरी होऊन देत आणि कुकर थंड झाला की मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. आपली आता ही बघा आंबाडीची भाजी अगदी व्यवस्थित तयार आहे. आता आपण काय करणार आहोत, मी तेल टाकलेलं आहे आणि या आंबाडीच्या भाजीची थोडीशी चव मी घेऊन पाहणार आहे. आपल्याला गुळाचा अंदाज, हे जे याचं पाणी असतं या पाण्याची चव तुम्ही घेऊ शकता. थोडंसं हातावर घेऊन तर भाजी व्यवस्थित आंबट आहे. आपल्याला या भाजीत गूळ टाकावा लागेल. आता ही माझी तेल गरम झालं आहे, तेलामध्ये आपण फोडणी घालणार आहोत. ही भाजी देखील अतिशय औषधी असते, तुमच्या पोटाच्या विकारांसाठी, त्यानंतर हाडासाठी ही भाजी फार छान असते. तुमचं पोट ठीक असलं म्हणजे सगळं ठीक. ब्लड शुगर लेव्हल पण ही भाजी नॉर्मल करते. त्यामुळे एकदा तरी आंबाडीची भाजी तुम्ही खावी असं मला वाटतं. आणि काय सीझनमध्ये मिळते, आता ही 1-2 महिने मिळेल फक्त, त्यानंतर ही आंबाडीची भाजी आपल्याला काही मिळणार नाही. आता आणि आंबाडीच्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये थोडा ठेचा आपण घालतोय. काल केलेला जो ठेचा आहे तो आपण घालतो आहे. ठेचा आपला जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी असा थोडासा जरा यांनी घातला आणि आपण आंबाडीच्या भाजीत नंतर गूळ घालणार आहोत. या भाजीला जास्त काहीच लागत नाही आहे, तर छान असा खमंग वास या ठेच्याचा सुटला आहे. आपण भाजी जेव्हा शिजवली होती तेव्हाच त्याच्यामध्ये हळद आपण घातली होती आणि आता फोडणीत तुमच्यासमोर हिंग आणि मोहरी मी घातलीच आहे. याला फक्त तेल जास्त लागतं, त्यामुळे आता ही भाजी आपण यामध्ये घालून घेऊ.
ही भाजी ज्यावेळेस मी पाण्यात घातली आणि बारीक चिरली, चिरल्यानंतर मी भाजी पाण्यामध्ये असतानाच तिला थोडं पिळलं आणि मग चिरल्यानंतरही थोडंसं जरा त्याला दाबून घेतलं आणि मगच मी कुकरमध्ये ते टाकली होती. ज्यावेळेस मी भाकरी केली तर भाकरीचं मी तुम्हाला मोजून नाही दाखवलं, पण या कपानी 2 कप पीठ आणि 2 कप पाणी असं मी ती भाकरी करून घेतली होती. आता आपल्याकडे हे भाजलेली थोडी मेथीची पूड आहे, ही मी यामध्ये घालते आहे आणि हा काळा मसाला फोडणीत घातली असती तरी चालली असती मेथीची पूड, पण मी आता वरून घालते कारण माझी मेथी भाजलेली आहे. आता या भाजीत आपल्याला गूळ घालायचा आहे. माझ्याकडे ही गुळाची पावडर आहे जी मी तुम्हाला दाखवते आणि ही मी साधारणपणे 1 आणि 2 अशी चमचे भरून गुळाची पावडर मी यात टाकली आहे, कारण आंबाडी खूप आंबट असते म्हणून ही गुळाची पावडर टाकली आहे. आता विदर्भामध्ये या भाजीवर वरून हिंगाची फोडणी घेतात आपण आणि भाजीला पण तेल भरपूर घालतात, त्यामुळे ही भाजी खूप छान लागते. थोडीशी उग्र असते पण पचायला आणि याला ही भाजी फार छान असते. आता मी हा गॅस बंद करते आहे आणि भाजीला आपण वरून फोडणी घालणार आहोत. ती फोडणी मी आता तयार करून घेते. मी दुसऱ्या गॅसवरती फोडणी करून घेते आणि मग आपण जेव्हा आता आपण प्लेटिंग करूया आपल्या भाजीचं. मी अक्षरशः एकच चमचा तेल मी यामध्ये घातलं आहे, कारण प्लेटिंगपुरती जेवढी भाजी आपण ठेवणार आहोत तेवढ्याच भाजीवर मी फोडणी घालणार आहे. आंबाडीच्या भाजीचा अगदी खमंग वास साऱ्या घरभर सुटलाय. खूप छान झाली आहे आपली भाजी. आता ही बघा, ही आपली ज्वारीची भाकरी. ही भाकरी किती नरम झाली आहे हे मी तुम्हाला दाखवते. आणि दोन्ही भाकऱ्या आपल्या छान टम्म फुगलेल्या होत्या तुमच्यासमोरच. म्हणजे एक भाकरी मी तुम्हाला फुगवून दाखवली आणि नंतर ती दुसरी पण भाकरी छान फुगली. तर आता मी फोडणी घालते. फोडणीमध्ये मी थोडासा हिंग आणि मोहरी एवढंच घालते. या भाजीला अक्षरशः काहीच घालत नाही, हे एवढंच अशीच असते ही भाजी.
हे बघा, ही मी फोडणी करून घेतलेली आहे. आता ही फोडणी मी या भाजीवर घालते. या भाजीसोबत मी हा ठेचा ठेवला आहे. ठेच्यावरही मी थोडी फोडणी घालत आहे. ही कारळाची चटणी. आता आपण हे असं ठेवूया म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित दिसेल. बघा, आपलं आजचं संध्याकाळचं जेवण तयार झालं. शुद्ध आणि सात्विक जेवण. ग्लुटन फ्री jwarichiBhakri, औषधी आंबाडीची भाजी, खुमासदार आणि खूप सारे बहुगुणी औषधी जवसाची चटणी आणि हा नॉर्मल ठेचा. अक्षरशः डाएट थाळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर जरूर सांगा. आंबाडीची गोळा भाजी आमच्याकडे अशीच केली जाते. काही ठिकाणी हे सगळं शिजवून त्याला असं दाबून पिळून त्यातलं पाणी काढलं जातं, पण माझ्याकडे माझ्या आजीची पद्धत अशीच होती. तिचं म्हणणं असं होतं की यामध्ये जे काही सत्व आहे ते आपल्याला आपल्या पोटात पूर्ण गेलं पाहिजे. आणि आमच्याकडे मागेच आंबाडीला मी अक्षरशः कोवळी पानं घेतलेली आहेत, जरड पानं मी घेतलीच नाही. जरड पानं घेतली तर ते पिळावं लागतं. तर धन्यवाद, तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.